MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी शब्बीर निलगर. आम्ही आहोत येरवडा परिसरामध्ये, ज्या ठिकाणी आम्ही या आमच्या चॅनलने ह्याच्या आधी सुद्धा येरवडा मध्यवर्ती कारागृहामध्ये जेल पोलीस आणि आरोपींमध्ये मोठ्या प्रमाणावरती हाणामारी होऊन गुन्हे दाखल झाल्याबाबतची न्यूज लावली होती आणि वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांमध्ये आणि वर्तमानपत्रात सुद्धा ह्या खबर आलते. तरी देखील प्रशासनाने एवढी मोठ्या घटना होऊन सुद्धा कोणतीही दखल न घेतल्याने आज पुन्हा येरवडा मध्यवर्ती कारागृहामध्ये जेल पोलीस आणि आरोपींमध्ये मोठ्या प्रमाणावरती हाणामारी होऊन ह्यात भरपूर प्रमाणावरती आरोपी आणि जेल पोलीस जखमी झालेले असून आम्हाला पोलीस स्टेशनकडून माहिती मिळाली आहे की त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत आणि हे सर्व त्यांच्यावरती उपचार झाल्यावरती त्याच्यामध्ये भरपूर आरोपींवरती गुन्हे सुद्धा दाखल होणार आहेत. परंतु लोकांचा एकच प्रश्न आहे की ह्याच्या आधी सुद्धा ह्या प्रकारची घटना झाली होती आणि आज रोजी सुद्धा अशा प्रकारची घटना होऊन प्रशासन ह्याच्यामध्ये का लक्ष देत नाहीये? प्रशासन काय असा विचार करत आहे की नाही, अजून कुठली मोठी घटना होऊ दे किंवा कुणी मरू दे किंवा हेच जे अजून आणि काहीतरी आतमध्ये अशा प्रकारची घटना होऊ दे मगच प्रशासन लक्ष देणार आहे का, असे लोकांचं म्हणणं आहे. तरी प्रशासनाने आमच्या ह्या न्यूजची न्यूज पाहून किंवा जे वेगवेगळ्या माध्यमांमध्ये जे खबर येत आहेत ते तरी पाहून जेल प्रशासनाने काहीतरी चांगल्या प्रमाणे नियम बनवावे आणि ह्या घटना का होतात ह्याच्यावरती सुद्धा थोडा विचार करावा आणि ज्याप्रमाणे जेलची कपॅसिटीपेक्षा मोठ्या प्रमाणात आरोपी येरवडा मध्यवर्ती कारागृहामध्ये ठेवण्यात आलेले आहेत, हे लोड कमी करण्यासाठी राज्याच्या इतर कारागृहामध्ये काही आरोपींना ट्रान्सफर केल्याने ह्या जेलचे काहीतरी लोड किंवा जे काही मोठ्या प्रमाणावरती जो दबाव प्रशासनावरती येत आहे तो कमी होईल, एवढं तरी प्रशासनाने करावे किंवा काहीतरी नियम तयार करावे. अन्यथा अशा घटना जेल कारागृहामध्ये घडल्याने किंवा कुणाचा जीव गेल्याने ह्याच्यासाठी सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल. अगर तसं नसेल तर ती जबाबदारी कोणाची हे सुद्धा प्रशासनाने सांगावं.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.